बदलापूरमधील शाळेत 2 चिमुकल्यावर झालेल्या अत्याचाराचा अमानुष घटनेच्या निषेधार्थ कडेगाव तालुका महिला काँग्रेस कमिटीतर्फे काढण्यात आलेल्या मोर्चात सहभागी होत आमदार डॉक्टर विश्वजीत कदम साहेबांनी निषेध नोंदवला. लोकांना भुरळ पाडणाऱ्या योजनांचा उदो उदो करण्यात गुंतलेले सरकार जनतेच्या समस्यांचे निवारण कधी करणार? राज्य सरकार क्षणिक योजनांच्या नादाला लागून राज्यांचे दीर्घकालीन नुकसान का करीत आहे? राज्यात महिला आणि मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न अत्यंत गंभीर बनला आहे. राज्य सरकार लाडकी बहीण योजनेचा कांगावा करतंय, मात्र राज्यात मुली महिला सुरक्षित आहेत का या प्रश्नाकडे मात्र सपशेल डोळेझाक करीत आहे. ही अतिशय लाजिरवाणी बाब आहे. माता भगिनींना पैसे नको, सुरक्षा हवी. अशा वाढत्या घटनांमुळे समाज मनात संतापाची लाट उसळली असताना सरकारने याचा गांभीर्याने विचार करावा व अशा नराधमावर कडक जरब बसवावा हीच आमची मागणी आहे, असे त्यांनी यावेळेला सांगितले.